नमस्कार मित्रांनो, तर यामध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर झाली पावसाची सुरुवात मित्रांनो. तर काल पण पाऊस आला होता पेरणी सुरू असताना, आज परत सकाळी सकाळी शेतामध्ये जायची तयारी आणि पावसाची सुरू झाली. हो, तर आज झालं की शेतातच आपण बैलगाडा घेऊन जायची तयारी होती, तितक्यात पाऊस आला. पाऊस हा येऊन असं धबाधब पाऊस सुरू आहे मित्रांनो. तर एकदम जोरात पाऊस चालू असल्याने तर आपण घरी थांबून गेलो मित्रांनो आज, कारण की पाणी पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला कामं करता येत नाही, कारण की कालपासून पावसाची सुरू करून दिलेली आहे पावसाची सुरुवात. तर आपण काल पेरणी सुरुवात केली होती आणि आज तर आपल्याला घरापासून निघू दिलं नाही पाण्याने. पाऊस सुरू झाला मला मात्र डायरेक्ट आपल्याला सकाळपासूनच सुरू झाला पाऊस. तर आपल्याला आज शेतामध्ये जाणार नाही जाता येणार नाही मित्रांनो, कारण की जास्त जास्त ओलावा असल्यामुळे त्या पावसामध्ये आपल्याला काम करता येणार नाही, कारण की चिखल जास्त असतो म्हणून आपल्याला करता येणार नाही. म्हणून आपल्याला आज तर पूर्ण दिवसभर आपल्याला काम करता येणार नाही. आणि जर पाऊस असं सारखाच सुरू असला तर मित्रांनो आपल्याला काम करता येणार नाही, जेणेकरून पावसाची खूप गरज आहे आपल्याला, तर पाऊस यायलाच पाहिजे आणि आपल्याला शेतातले काम पण होतील. जसं त्याला टाईम भेटला पाण्याला तसं पण तो उघडून जाईल, बंद झाला तर आपलं पुन्हा आपलं काम आपण सुरुवात करू मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो भेटू आपण पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय जवान जय किसान मित्रांनो.